अशी कधी अंडा करी बनवली आहेत का? नसेल बनवली तर आजच बनवून बघा, कारण ही नेहमीची अंडा करी अजिबातच नाही आहे, अगदी वेगळी आहे. कोणाला ओळखणार देखील नाही की यामध्ये अंडा आहे. मुलं बऱ्याचदा अंड खात नाहीत, तर या पद्धतीची अंडा करी किंवा अंडा ग्रेव्ही तुम्ही खाऊ घालू शकता मुलांना, ओळखणार नाही. एक स्टीलचा डबा घेतलाय मी इथे, हवं तर कुठलाही बाऊल घेऊ शकता. आणि या डब्यामध्येच डायरेक्ट मी ही अंडी फोडून घेते. ही तयारी तुम्ही वेगळ्या बाऊलमध्ये करून घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तीन अंडी मी फोडून घेतली आहेत. थोडंसं लाल तिखट घालतीये. आपण ऑमलेटसाठी जी तयारी करून घेतो ना तसंच करून घेते मी, फक्त यामध्ये कांदा घालायचा नाही. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाला किंवा कोथिंबीर घालू शकता, कांदा टोमॅटो नका घालू यामध्ये. आता हे सगळं चांगलं फेटून घ्यायचं आहे. अंड छान असं फेटून घेतल्यानंतर याला मी झाकण लावते. हा डबा आहे याचंच झाकण लावते. जर तुमच्याकडे बाऊल असेल तर साधं झाकण यावरती ठेवलं तरी चालेल. एका कुकरच्या डब्यामध्ये मी एक वाटी तांदूळ घेतलाय, चांगला धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक वाटीसाठी मी इथे दोन वाटी पाणी घालते. याचा मी कुकर लावणार आहे, त्यामुळे त्याच्यासोबतच मी भात लावतीये, म्हणजे दोन्ही कामं एका वेळेला होतील. तांदळामध्ये पाणी घातलं, चवीनुसार मीठ घालायचं, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी एक कुकर घेतलाय. कुकरमध्ये तळाला पाणी घालायचं, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवरती हा पहिल्यांदा मी भाताचा डबा ठेवून घेते. या डब्यावरती एक झाकण ठेवायचं आणि हा अंड्याचा जो डबा आहे तो याच्यावरती मी ठेवतेय. या कुकरमध्ये बसतोय म्हणून मी असं ठेवतेय. जर कुकरमध्ये तुम्हाला हा अंड्याचा डबा नसेल ठेवायचा तर एका कढईमध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये स्टँड ठेवायचा आणि हा अंड्याचा डबा किंवा बाऊल तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे आपण ढोकळा कसा वाफवून घेतो त्या पद्धतीने वाफवून घ्यायचं एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेते. कुकर आपल्या भाताला जशा शिट्ट्या लागतात त्या पद्धतीने मी शिट्ट्या करून घेणार आहे. तेवढ्यामध्ये अंड पण शिजतं. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलं. आता छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक जास्त मी मळत बसत नाही, कारण आपली बाकीची तयारी होईपर्यंत कणिक चांगली भिजली जाते, त्यामुळे थोडीशी एकसारखी करून ती भिजायला थोडा वेळ मी बाजूला ठेवणार आहे. कणिक भिजतीये, कुकर होतोय तोपर्यंत या अंडा ग्रेव्हीसाठी इथे मी मसाला बनवून घेतेय. खूप जास्त काही वाटण बनवत नाही मी आणि हे वाटण मी भाजत बसत नाहीये, डायरेक्ट ते मी बनवणार आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, त्यातली वाफ निघून गेल्यानंतर हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. अजून थोडं गरम आहे त्यामुळे नॅपकिनने पकडून तो मी डबा बाहेर काढून ठेवते आणि थोडासा गार होऊ देते. मी हे अंड डायरेक्ट या डब्यामध्ये फेटून घेतलं, याला तेल लावलं नाही त्यामुळे अंड थोडंसं तळाला चिकटलंय. तुम्ही बनवत असताना ते सेपरेट बाउलमध्ये अंड्याचं हे मिश्रण तयार करून घ्या आणि या डब्याला तेल लावून मग ते मिश्रण यामध्ये घाला, म्हणजे हे तळाला म्हणजे ह्या डब्याला हे अजिबात चिकटत नाही. आता इथे मी एक वाटण बनवून घेते. एक मोठा कांदा, एक टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर एवढं घातलंय. हे असंच मी वाटून घेते. टोमॅटो आहे त्यामुळे पाणी घालण्याची गरज नाही आहे, अगदी स्मूथ असं वाटण तयार झालं. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, यामध्ये हा मसाला घालायचा आणि झाकण ठेवून हा मसाला मी चांगला शिजवून घेते बारीक गॅसवरती. अधेमध्ये हा परतून घ्यायचा आहे. मसाला कच्चा आहे आणि यामध्ये टोमॅटो आहे, त्यामुळे हा मसाला अंगावरती उडतो, त्यामुळे झाकण ठेवून मी हा शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे हा आपला कांदा लसूण मसाला. तुम्हाला जर मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिला आहे त्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तो मागवू शकता. हा मसाला असेल तर वरून तुम्हाला धणे जिरे पूड, गरम मसाला घालण्याची अजिबात गरज नाही आहे. हा मसाला यामध्ये मी दोन चमचे घातला. आता याला छान तेल सुटेपर्यंत मी हे परतून घेतलं आहे. आता इथे जे अंड्याचे क्यूब्स आपण बनवून घेतलेले आहेत ते मी काढून घेतलेले आहेत. खूप मस्त असे तयार झालेत. असेच जरी मुलांना खायला दिले तरीही आवडतील. आता ही ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. यामध्ये मी गरम पाणी घातलं. याचा आपण रस्सा बनवत नाही आहे, ग्रेव्ही बनवतोय, त्यामुळे जास्ती पाणी यामध्ये घातलं नाही आहे. थोडासा सैलसर ठेवला कारण शिजेपर्यंत अजून तो दाटसर होईल. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं. याला छान तेल सुटल्यानंतर हे अंड्याचे जे क्यूब्स आहेत ते यामध्ये घातले. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सात ते आठ मिनिटे लो हीटवरती हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे एका बाजूला शिजतंय तोपर्यंत इथे गरमागरम अशी चपाती बनवून घेते मी. अगदी झटपट असा हा स्वयंपाक तयार होतो. नेहमी आपण त्याच पद्धतीची अंडा करी बनवतो ना, मग या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि बनवून मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते. गरमागरम चपाती तयार झाली. इथे आता अंडा करी देखील तयार झाली आहे. जबरदस्त अशी दिसतीये, दिसतानाच एकदम भारी दिसतीये. तर आजच बनवून बघा आणि ही अशी वेगळ्या पद्धतीची अंडा करी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजिबात ओळखत नाहीये की यामध्ये अंडा आहे. मुलांसाठी तर शंभर टक्के बनवा. ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.